Hello, good evening सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आशू अँड शारू या ब्लॉगमध्ये. शारू ही अम्ब्रेलासोबत खेळत आहे.
शार्वी. शार्वी, काय आहे हे? अम्ब्रेला ग.
नंतर आम्ही या बॉटलमधला वेल साफ करायला काढला. उन्हामुळे खूप खराब झालेला होता तो. बऱ्याच दिवसापासून तो वेल साफ करायचा होता, बट राहूनच गेला. मग आई म्हणाल्या की आज करू. बॉटल पण आम्हाला चेंज करायच्या होत्या, बट तितक्या मोठ्या बॉटल सध्या घरी नसल्यामुळे बॉटल राहू दिल्या आणि फक्त वेलच साफ करू म्हटलं. मग आईंनी आधी सगळ्या बॉटलमधला वेल काढून घेतला. शारू पण मध्ये मध्ये करायची, तिला पण काम करायचं होतं, बट तिला मग मी बाजूला करून दिलं आणि आम्ही वेल साफ करायला बसलो. शेवटी सगळ्या बॉटलमध्ये व्यवस्थित वेल लावून झाला. नंतर इकडे माझा संध्याकाळचा स्वयंपाक सुरू होता. भात भाजी बनवून झाली होती, मी पोळ्या बनवत होते. नंतर साध्या पोळ्या झाल्यानंतर मला पुरणपोळी बनवायची होती. गुरुपौर्णिमेला बनवलेलं पुरण होतं आमच्याकडे थोडं, तर आई म्हणाल्या की 2 पुरणपोळ्या बनवून घे. मग मी पुरणपोळी बनवायला सुरुवात केली. मला खूप काही परफेक्ट नाही येत होती, बट मी प्रयत्न केला आणि बनली ती. आईंना खूप आवडली होती. आई म्हणाल्या पण मला खूप छान बनवली म्हणून. इकडे शार्वी सराटा घेऊन गेलेली होती, मला पुरणपोळी पलटवायची होती. मग मी तिला मागितलं आणि तिने दिला मला लगेच आणून.
Sharu, कोण आहे ही? डॉल आहे. कोणाची डॉल आहे? शाहूची डॉल आहे. झोपून दे मग तिला. झोपून.
नाही.
हं? शारू, डॉलचं नाव काय आहे? शार्वी आहे. शार्वी तर तुझं नाव आहे. कोणाचं नाव शार्वी आहे? तुझ्या मम्मीचं नाव काय शार्वी? आशू. तुझ्या पप्पाचं नाव काय शार्वी? इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ. शार्वी, तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? मम्माचं आशू आहे ग. पप्पाचं नाव काय आहे? अरे, काय आहे? काय आहे? बंटी. हो. तुझ्या आजीचं नाव काय आहे? अरे, मम्माचं नाव आशू आहे. रंजू आजी. तुझ्या काकाचं नाव काय आहे? कुठे चालली तू? कुठे कुठे? काय देऊ? कुठे आहे पैसे? हे जय जय आहे. जय जय करा. अरे बापरे.
आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.